पावसाळा सुरू झाला की पावसाच्या वातावरणात सगळ्यांच्या घरी वेगवेगळ्या पद्धतीचे भजे तयार केले जातात. खमंग व कुरकुरीत असे हे भजे सगळ्यांना भरपूर आवडतात. आज आपण या ठिकाणी पालक भजे तयार करणार आहोत. बनवायची पद्धत एकदम वेगळी आहे. रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे. चवीला म्हणाल तर अप्रतिम लागते. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. पालक भजे तयार करण्यासाठी सर्वात आधी आपण पालक व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि नंतर याला पुसून आपल्याला हे चिरून घ्यायचं आहे. एकदम बारीक बारीक असं आपल्याला हे चिरायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण एकदम बारीक बारीक असं हे पालक चिरून घेतोय. अशाच पद्धतीने उरलेले सगळं पालक आपण चिरून घेऊया. तुम्ही पाहू शकता पालक आपलं चिरून झालेलं आहे. लगेचच एका बाउलमध्ये हे पालक काढून घ्यायचं आहे. यामध्ये एकदम बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर आपल्याला भरपूर घालायची आहे. यामध्ये एक वाटी बेसन घालून घ्यायचं आहे. लगेचच 2 चमचा तांदळाचं पीठ यामध्ये घालून घेऊया. पाव चमचा ओवा हातावरती आपल्याला क्रश करून यामध्ये घालून घ्यायचा आहे. 1 चमचा ठेचून घेतलेला लसूण यामध्ये ॲड करायचा आहे. 1 चमचा चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला नक्की घाला. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. पाव चमचा जिरा घालून घेऊया. यामध्ये हळद घालून घ्यायचं आहे. आपल्याला कलर व्यवस्थित एकदम छान येण्यासाठी घालायची आहे. बारीक चिरलेली हिरवी मिरची 1 चमचा घालायची आहे तिखटपणासाठी. अर्धा चमचा चिली फ्लेक्स यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, घालायचं असलंच घालायचं आहे, नाहीतर तुम्ही स्किप देखील करू शकता. 1 बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे आणि यामध्ये घालून घ्यायचा आहे. ही सगळी जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं भज्यासाठीचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. 2 मिनिटं आपण एकसारखं हे फेटून घेतलेलं आहे. यामुळे आपले हे भजे एकदम आतपर्यंत एकदम छान असे तयार होतात. सोडा घालायची अजिबात गरज लागत नाही. कढईमध्ये आपण तेल तापवायला ठेवलेलं होतं. यामध्ये आपण एक एक करून भजे सोडवून घ्यायचे आहेत. कढईमध्ये मावतील तेवढे भजे आपण एका बॅचमध्ये करून घेऊया. लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे भजे तळून घ्यायचे आहेत. यामुळे आतपर्यंत आपले भजे एकदम छान तळले जातात. आलटीपलटी करत आपल्याला दोन्ही बाजूनी हे भजे एकदम खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. एकदम क्रिस्पी असे आपले हे भजे तळून घ्यायचेत आपल्याला.
तुम्ही पाहू शकता आपल्या भज्यांना एकदम सुरेख कलर आलेला आहे, एकदम छान हे तळले गेलेले आहेत. लगेचच आपण हे काढून घेऊया. लगेचच आपण भज्यांची दुसरी बॅच देखील तळायला घालून घ्यायची आहे. कढईमध्ये मावतील तेवढे भजे आपण घालून घेऊया आणि आलटीपलटी करत आपल्याला हे भजे देखील एकदम छान तळून घ्यायचे आहेत. आतपर्यंत भजे तळले गेले पाहिजे. लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला भजे तळायचे आहेत. आपले भजे तळले गेलेले आहेत, एकदम सुरेख कलर आलेला आहे यांना. आता हे देखील आपल्याला भजे काढून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने उरलेले सगळे भज्यांचे घाणे आपण काढून घेऊया. एकदम झटपट असे आपले हे पालक भजे तयार झालेले आहेत. बटाटा घातल्यामुळे आपले हे भजे अतिशय अप्रतिम लागतात. चाट मसाला देखील तुम्ही या भज्यांमध्ये आवर्जून घाला. चवीला अप्रतिम लागणारे हे भजे बनवायला अतिशय सोपे आणि एकदम झटपट तयार होतात. पावसाळ्याच्या वातावरणात अशा पद्धतीचे भजे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. एकदम खमंग आणि कुरकुरीत असे आपले हे भजे तयार होतात. अजिबात तेल पिलेले नाही आहे भज्यांनी, कमी तेलकट असे आपले हे भजे तयार झालेले आहेत. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल एकदम क्रिस्पी असे आपले हे भजे तयार झालेले आहेत. वरतून क्रिस्पी, आतून एकदम छान असे तळले गेलेले. अशा पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.